बुलढाणा जिल्ह्यात यंदा सरासरीच्या अधिक पाऊस झाल्यामुळे रब्बीच्या हंगामात गव्हाची वाढ अपेक्षित होती, परंतु शेतकऱ्यांनी यंदाही हरभऱ्याच्या पेऱ्याला पसंती दिली आहे. रब्बी हंगामात 2,26,718.24 हेक्टरवर जिल्ह्यात साधारणतः रब्बीचा पेरा होत असतो. त्या तुलनेत जिल्ह्यात यंदा 1,56,364 हेक्टरवर हरभऱ्याचा पेरा झाला आहे. कृषी विभागाने रब्बी हंगामामध्ये 2,26,718 हेक्टरवर पेरा होईल असे नियोजन केले होते. त्या अनुषंगाने रब्बी ज्वारी, गहू, मका, हरभरा, करडई, तीळ व अन्य रब्बी पिकांचे नियोजन केले होते. परंतु शेतकऱ्यांनी यंदा प्रथम प्राधान्य हे हरभरा पिकाला दिले आहे. त्या खालोखाल जिल्ह्यात 55,396 हेक्टरवर गव्हाचा पेरा होईल असा कृषी विभागाचा अंदाज होता. त्या तुलनेत आतापर्यंत शेतकऱ्यांनी 40,730.58 हेक्टरवर गव्हाचा पेरा केला आहे. जिल्ह्यात मक्याचेही क्षेत्र हे 10,195.82 हेक्टरवर गेले आहे. पाऊसही समाधानकारक पडत असून सिंचनाच्याही सोयी उपलब्ध झाल्या आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील रब्बीचा पेरा हा जवळपास 2.5 लाख हेक्टरच्या घरात पोहोचला आहे. आतापर्यंत जिल्ह्यात 95% पेरणी पूर्ण झाली आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.